नमस्कार, मी रुद्रा राखुंडे, शिरूरवरून आलेलो आहे या ठिकाणी. मी वेलबूस्ट ॲटो इंडिकेटर हे जे आहे हे फेसबुक, इंस्टाग्राम आणि माझे एक मित्र आहे त्यांच्याकडनं मी ह्या गोष्टी बघितल्या आणि बघितल्याच्या नंतर साधारणतः मला वाटतं मी लगेच मित्राचं ऐकल्याच्या नंतर मी हा इंडिकेटर घेतलेला आहे. साधारण एक महिना झाला इंडिकेटर घेऊन. पण इंडिकेटर घेतल्याच्या नंतर सुरुवातीला माझा खूप खूप नाही पण एक थोडासा लॉस पण झाला. पण मी ते माझे त्यांचे रूल्स वगैरे मी फॉलो करत नव्हतो, त्या माझ्या चुका होता, त्यामुळे मी लॉस होत होतो. आणि त्यामध्ये मला वारंवार आपले उदय सर असतील त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. माझे मित्र आहे इथं मंगेश थोरात आहे, त्यांनी मला खूप चांगलं वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आणि आजचा माझा सगळा जो काही लॉस असेल तो लॉस आता प्रॉफिटमध्ये कन्वर्ट झालेला आहे. आता शक्यतो लॉस माझा होत नाही आहे. ओव्हरऑल पर डे एका दिवसाला मी माझं टार्गेट आहे 2000 रुपयाचं, ते मी अचीव करतो आहे. आणि माझं असंच सगळ्यांना सांगणं असेल की तुम्ही या नवीन पिढीने या ठिकाणी हा इंडिकेटर यूज करावा. लवकरात लवकर येऊन इकडे तुम्ही बघा, पहा. या ठिकाणी मी आज खास करून ऑफिसला भेट देण्यासाठी आलो. इथे थोड्याशा माझ्या काही क्युरी होतात त्या मला लाँग टर्मसाठी असेल किंवा अजून इन्व्हेस्टमेंटसाठी माझ्या थोड्याशा क्युरी होतात त्या मी सॉल्व करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. तर मला आज सर पण भेटले, नशिबाने सर आज होते या ठिकाणी, तर त्यांचीही भेट झाली. आणि उदय सरांनी खूप चांगल्या पद्धतीने मला लाँग टर्ममध्ये काय इन्व्हेस्टमेंट करायचं, कसं इन्व्हेस्टमेंट करायचं हेही सांगितलेलं आहे. तर thank for WealthBoost team आणि ओव्हरऑल सगळ्या या ठिकाणी जे पण असतील त्यांना मी thank you म्हणतो आणि थांबतो.